ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी या संदर्भात भूमिका स्पष्ट केली आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर मी भिवंडी लोकसभेत उमेदवारी अर्ज दाखल करेन, मात्र एकदा उमेदवारी अर्ज दाखल केला तर कोणाच्याही बापाला घाबरणार नाही आणि उमेदवारी अर्ज मागे घेणार नाही, कारण मी स्वाभिमानी आहे, अशा स्पष्ट शब्दात चोरघे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
हे बघा, कार्यकर्त्यांनी जर आग्रह केला तर मी फॉर्म भरेन, मग कोणाच्या बापाचा पण ऐकणार नाही, फॉर्म काढणार नाही, कारण स्वाभिमानी आहे. कारण उद्या पत्रकारांनी हे बोलायला नको की फॉर्म काढला काहीतरी वजन वाढलं असेल, कारण तो कार्यकर्ता मी नाही. तुम्हाला माहिती सांगतो, तो कार्यकर्ता मी नाही आहे. फॉर्म भरायचा आणि काढायचा, मग एकदा फॉर्म भरला तर मग कोणाच्या बापाला पण ऐकणार नाही, मग निवडणूक लढेन.
बदलापूर काँग्रेसच्या कार्यालयात चोरघे यांनी काँग्रेस पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.